आपली झोप कशी आहे, कोणत्या दिशेला आहे आणि झोपताना आपले पाय कोणत्या दिशेला आहेत याचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावर, आरोग्यावर आणि आध्यात्मिक प्रगतीवर होतो. म्हणूनच वेद, उपनिषद आणि धर्मशास्त्रात झोपण्याच्या पद्धतींवर बारकाईने चर्चा केलेली दिसते. प्राचीन ऋषी झोपण्याला सुद्धा एक धर्मकृत्य मानत असे, कारण झोपेत मनुष्य आपल्या देहाशी निगडीत बंधने विसरतो आणि आत्मा सूक्ष्म जगाशी जोडला जातो. अशा वेळी जर आपण चुकीच्या पद्धतीने झोपलो तर केवळ शरीरावरच नव्हे तर आत्म्यावर सुद्धा परिणाम होत असतो. ऋग्वेदात झोप आणि दिशांचा संबंध अधोरेखित केला आहे. त्यामध्ये सांगितले आहे की पूर्वाभिमुखी झोपल्यास ज्ञान, बुद्धी आणि तेज वाढते, तर दक्षिणाभिमुखी झोपल्यास आयुष्य, आरोग्य आणि बल वाढते. याचा अर्थ असा की प्राचीन काळी दिशांचा प्रभाव माणसाच्या शारीरिक आणि मानसिक स्थितींवर मान्य केला गेला होता. अथर्ववेदामध्ये झोपताना पश्चिमाभिमुखी किंवा उत्तराभिमुखी झोपल्यास शरीरातील प्राणशक्ती विस्कळीत होते आणि अशुभ परिणाम होतात असे वर्णन आहे. म्हणूनच झोपेचे नियम केवळ धार्मिक श्रद्धा म्हणून नव्हे, तर आरोग्यदायी जीवनपद्धती म्हणून घडवले गेले होते. आता आपण देवघराचा विचार करूया. प्रत्येक हिंदू घरामध्ये देवघर किंवा पूजाघर असतोच. हा कोपरा घराचा सर्वात पवित्र भाग मानला जातो, कारण तिथे आपल्या देवतेची स्थापना असते. प्राचीन वास्तुशास्त्र सांगते की देवघर हे घराचे हृदय असते. जसा मनुष्य जिवंत असताना हृदयात प्राण वास करतो, तसाच देवघरामध्ये देवतेचा प्राण प्रतिष्ठित मानला जातो. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा, हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले धार्मिक सण, उत्सव, रोजचे राशी भविष्य, पूजाविधी आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीचा व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. म्हणूनच देवघरात ठेवलेली मूर्ती किंवा प्रतिमा ही केवळ दगड, धातू किंवा लाकडाचा तुकडा नसतो. त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली असते, म्हणजेच देवता त्या ठिकाणी सूक्ष्म स्वरूपाने उपस्थित असते. हे तत्त्वज्ञान इतकं खोल आहे की पुराणांमध्ये देवतेला सजीव म्हणूनच वागवण्याचे असंख्य उल्लेख आहेत. आता तुम्हीच कल्पना करा, आपण आपल्या गुरु, आईवडील किंवा एखाद्या मान्यवर व्यक्तीसमोर बसलो आहोत. आपण त्यांच्याशी बोलतो, त्यांना नमस्कारसुद्धा करतो, पण आपण कधी त्यांच्या दिशेने पाय करून बसलो आहे का? असं कधीच होत नाही. हे केवळ अनादर नाही, तर संस्कारांच्या विरुद्ध आहे. मग देवघरासमोर पाय करून झोपणे हा किती मोठा अनादर असेल?
याच कारणामुळे धर्मशास्त्र सांगते की झोपताना पाय देवघराकडे नसावेत, कारण देवघर म्हणजे आपल्या जीवनातील देवतेचं प्रत्यक्ष आसन असतं. त्या आसनाकडे पाय करणे म्हणजे देवतेचा अपमान आणि आपल्या श्रद्धेचा अपमान आहे. उपनिषद झोपेचा गूढ अर्थ उलगडतात. छांदोग्य उपनिषदात झोप म्हणजे अर्धमृत्यू असे म्हटले आहे. झोपेमध्ये आत्मा देह सोडून ब्रह्मांडीय ऊर्जेशी एकरूप होतो. मग या काळात आपण देवतेशी असलेलं नातं कसं जपतो यावर आपली आध्यात्मिक प्रगती अवलंबून आहे. म्हणूनच झोपेच्या शुद्धतेला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे. कठोपनिषदात सुद्धा झोपताना मनुष्याच्या प्राणांचा प्रवास वर्णन केला आहे. त्यामध्ये सांगितलं आहे की योग्य दिशेला झोपल्यास प्राणशक्ती संतुलित राहते, पण चुकीच्या दिशेला झोपल्यास प्राणवायूचं संतुलन बिघडतं. ही शिकवण आजच्या आधुनिक विज्ञानाला सुद्धा लागू पडते. आता विज्ञान काय म्हणतं ते आपण थोडे पुढे जाऊन बघूया. मनुस्मृती आणि आपस्तंभ धर्मसूत्रात झोपण्याचे नियम सांगितले आहेत. त्यामध्ये स्पष्ट म्हटले आहे की देवतेकडे पाय करून झोपू नये, कारण देवता म्हणजेच परमात्म्याचे प्रतिनिधी असतं. घरातील देवघर हे मंदिरासारखंच आहे. मंदिरात आपण पाय करून झोपणार नाही, तसेच घरातसुद्धा देवघराकडे पाय करून कधीही झोपू नये. धर्मशास्त्र सांगते की झोपताना ज्या दिशेला डोके असते त्यानुसार मनुष्याची मानसिक अवस्था घडते. पूर्वाभिमुखी डोकं ठेवून झोपणारा माणूस तेजस्वी होतो आणि दक्षिणाभिमुखी झोपणारा माणूस दीर्घायुष्य लाभतो. पण जर पाय देवघराकडे असतील तर त्या पवित्र ऊर्जेचा प्रवाह अडून राहतो आणि मनुष्याच्या पूर्णकर्मांची शक्ती ही कमी होते. आता एक महत्त्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो, पाय देवघराकडे करून झोपल्याने नेमकं काय होतं? धर्मशास्त्र सांगतं की यामुळे दोन प्रमुख गोष्टी घडतात. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे देवतेचा अनादर घडतो. आपण ज्यांच्यावर श्रद्धा ठेवतो, ज्यांना आपला रक्षक मानतो, त्यांच्याकडे पाय करणे म्हणजेच त्यांच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष करणे असे मानले जाते. आणि त्यापैकी दुसरी गोष्ट म्हणजे ऊर्जेचा व्यत्यय होतो. देवघरात सतत मंत्रजप, दीपप्रज्वलन आणि अर्पणामुळे एक सूक्ष्म ऊर्जा निर्माण होत असते. पाय देवघराकडे करून झोपल्याने ही ऊर्जा आपल्याकडे चुकीच्या पद्धतीने प्रवाहित होते, ज्यामुळे आपलं मन अशांत होत असतं. शास्त्रांनुसार देवता ही चैतन्यमय असते, म्हणजेच ती फक्त प्रतिमेमध्ये मर्यादित नसते, तर तिच्या सूक्ष्म ऊर्जा असते. म्हणूनच देवतेसमोर आदर ठेवणे, पाय न करणे, डोके झुकवणे आणि नमस्कार करणे हे नियम घडवले गेले आहेत.
मूर्तीपूजेबद्दल शंकराचार्यांनी सुद्धा सांगितलं आहे. मूर्तीमध्ये देव नाही असं मानणं अज्ञान आहे, पण मूर्तीमध्येच देव पूर्ण आहे असं मानणं हे सुद्धा अतिरेक आहे. याचा अर्थ देवता प्रतिमेमध्ये आहे, पण ती प्रतिमा ऊर्जेचा केंद्रबिंदू आहे. मग त्या ऊर्जेकडे पाय करणे म्हणजेच त्या दिव्यतेचा अपमानच आहे. पण मनात प्रश्न पुन्हा निर्माण होतो, जर चुकून पाय देवघराकडे झालेच तर काय करावे? याचे उत्तर शास्त्रामध्ये साधे आहे. तो अपराध जाणीवपूर्वक नसेल तर मोठा दोष लागत नाही, पण तरीसुद्धा देवतेची क्षमा मागावी आणि नमस्कार करावा. याला प्रायश्चित्त म्हटलं जातं, कारण शास्त्र नेहमीच दोष निवारणाचा मार्गसुद्धा देतो. स्कंदपुराणातील उल्लेख आहे, त्यामध्ये स्पष्ट सांगितले आहे की देवालय, नदी, अग्नी, गुरु किंवा वडीलधाऱ्यांकडे पाय करणे टाळावे. विशेषतः घरातील देवघराकडे पाय करून झोपल्यास तो देवतेचा अपमान मानला जातो. अशी झोप श्रद्धेचा अपमान घडवते आणि त्यातून पुण्यभ्रंश असा होतो. स्कंदपुराणात असा संकेत दिला आहे की देवता ही मूर्तीपुरती मर्यादित नसते, ती घरात एक दिव्य उपस्थिती निर्माण करते आणि म्हणूनच त्या ऊर्जेच्या प्रवाहाकडे पाय करून झोपणे म्हणजेच त्या ऊर्जेच्या विरोधात जाणे असे मानले जाते. गरुड पुराण सांगते, देवघराकडे पाय करून झोपणे म्हणजे देवद्रोह असे आहे, कारण हा कृत्य देवतेचा अपमान मानला जातो. अशा कृतीमुळे पुण्यभंग होतो, म्हणजेच मनुष्याने केलेली चांगली कर्मे त्यांच्या फळांना कमी करतात. याशिवाय पितरांची नाराजी ओढवते, ज्याला पितृरुष्टी असे म्हणतात, कारण देवतेचा अपमान हा पितरांचाही अपमान मानला जातो. गरुड पुराण या दोषांचे गंभीर परिणाम सांगते. अशा माणसाचे स्वप्न अशांत होतात, मन कधीही स्थिर राहत नाही आणि आयुष्यात खूप अडथळे वाढतात. पद्मपुराणातील उल्लेख असा आहे की देवालय, पूजाघर, पवित्र यज्ञकुंड किंवा तीर्थक्षेत्राच्या दिशेला पाय करून झोपू नये. अशा कृतीमुळे श्रद्धाभंग होतो. श्रद्धाभंग झाल्यास देवतेची कृपा कमी होते आणि साधकाच्या आयुष्यात आध्यात्मिक प्रगती थांबते. पद्मपुराण हे सुद्धा सांगते की झोप ही फक्त विश्रांती नाही, तर ध्यानाचा एक भाग आहे. अशावेळी चुकीच्या दिशेने झोपल्यास ध्यानभंग हा होतोच. आता गरुड पुराणात सांगितलेले दोष आपण बघूया. गरुड पुराण तीन प्रमुख दोष स्पष्ट करते. त्यापैकी पहिलं म्हणजे देवद्रोह. देवतेच्या सन्मानाचा अपमान करणे हा दोष गंभीर मानला जातो, कारण देव हा जीवनाचा आधार आहे. दुसरं म्हणजे पुण्यभंग. आपण केलेली सत्कर्मे निष्फळ ठरतात किंवा त्यांचे फळ हे कमी होते. आणि तिसरं म्हणजे पितृरुष्टी. पितरांच्या आशीर्वादात खंड येतो, कारण देवतेचा अनादर म्हणजेच पितरांचा अपमान मानला जातो.
या दोषांचे परिणाम म्हणजे मानसिक अशांती, स्वप्नदोष, नशिबात अडथळे येणे आणि कधीकधी आरोग्यदोषसुद्धा होतात. तर मित्रांनो, आपले पुराण दोषाचे निवारणसुद्धा सांगते. तर आपण आता दोष निवारणाचे उपाय बघूया. शास्त्र कधीच फक्त दोष दाखवून थांबवत नाही, ते त्यांचे निवारणसुद्धा सांगते. गरुड पुराण आणि धर्मशास्त्रानुसार दोष निवारणाचे उपाय खालील प्रकारे दिले आहेत. सर्वात प्रथम म्हणजे प्रायश्चित्त, देवतेकडे क्षमा मागणे. सकाळी उठून देवघरासमोर नमस्कार करून क्षमस्व म्हणणे. दुसरा उपाय असा की मंत्रजप. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यासारखे मंत्र जपून दोष दूर होतो. तिसरा उपाय म्हणजे स्नान करणे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून शुद्धीकरण करणे. चौथा उपाय म्हणजे नमस्कार. देवघरात प्रवेश करताना नेहमी देवाला डोके झुकवून नमस्कार करणे. हे उपाय केल्याने चुकून झालेल्या अनादराचा दोष हा कमी होतो. तुम्ही हे चारही उपाय करून नक्की सांगा. झोपण्याच्या दिशांचा परिणाम. आता आपण बघूया प्रत्येक दिशेला झोपल्याचा काय परिणाम होतो. त्यापैकी सर्वात प्रथम आहे पूर्वाभिमुखी, म्हणजेच पूर्वेकडे डोके ठेवून झोपणे. यामध्ये ज्ञान, बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. विद्यार्थ्यांसाठी ही दिशा श्रेष्ठ मानली जाते. दुसरं म्हणजे दक्षिणाभिमुखी, म्हणजे दक्षिण दिशेकडे डोके ठेवून झोपणे. यामध्ये आयुष्य दीर्घ होते आणि आरोग्य चांगले राहते. हे सर्व सामान्य गृहस्थांसाठी योग्य आहे. तिसरं म्हणजे पश्चिमाभिमुखी, पश्चिम दिशेकडे डोके ठेवून झोपणे. मानसिक अस्थिरता, अशुभ स्वप्ने आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. आणि चौथं म्हणजे उत्तराभिमुखी, म्हणजे डोके उत्तरेकडे ठेवून झोपणे. यामध्ये प्राणशक्तीचा अपव्यय होतो, त्यामुळे आयुष्य कमी होते. पुराण तर आपण बघितले, आता वेद आणि उपनिषद काय सांगतात ते बघूया. वेद आणि उपनिषद झोपेला अर्धमृत्यू म्हणतात, कारण झोपेमध्ये आपलं जागृत मन नष्ट होतं, शरीर निष्क्रिय होतं आणि प्राण एका सूक्ष्म अवस्थेत राहतो. जागेपणी आपण कर्म करतो, पण झोपेमध्ये आपण कर्मरहित होतो. म्हणूनच झोप ही मृत्यूची एक प्रकारे छाया आहे. कठोपनिषद सांगतं की झोपेमध्ये आत्मा आपल्या इंद्रियांना मागे घेतो आणि एका अदृश्य ब्रह्मांडीय चेतनेमध्ये विलीन होतो. त्यामुळे हा काळ अत्यंत सूक्ष्म आणि नाजूक आहे. आपण ज्या स्थितीत झोपतो, ज्या भावनेने झोपतो, त्याचं प्रतिफळ आपल्या अंतरात्म्यावर उमटतं. जर आपण देवघराकडे पाय करून झोपलो तर त्या अर्धमृत्यूच्या अवस्थेत देवतेशी असलेलं नातं तुटल्यासारखं होतं.
योगशास्त्र झोपेचं तात्विक विश्लेषण अधिक स्पष्ट करतं. प्राणायाम, आसन, ध्यान यांच्या अभ्यासातून योगी सांगतात की शरीरात 7 प्रमुख प्राणवायू आणि नाडींचं जाळं असतं. यापैकी सुषुम्ना, इडा आणि पिंगला या 3 नाड्या प्राणप्रवाह नियंत्रित करतात. झोपताना आपलं डोकं व पाय कोणत्या दिशेला आहेत यावर या नाड्यांचा प्रवाह ठरतो. पूर्वाभिमुख झोपल्यास प्राणऊर्जा ऊर्ध्वगामी होते, ज्यामुळे ज्ञान व स्मरणशक्ती वृद्धिंगत होते. दक्षिणाभिमुख झोपल्यास प्राण स्थिर राहतो आणि शरीराची दीर्घायुष्य टिकून राहतं. पण यामध्ये देवघराकडे पाय करून झोपल्यास ऊर्जा असंतुलित होते, कारण देवघरातील प्राणप्रतिष्ठित ऊर्जेशी शरीराच्या पायांचा संपर्क होतो, जो की पुराण आणि वेदांमध्ये अपवित्र मानला जातो. योगशास्त्र सांगतं की पाय हे शरीराचं स्थूल व नीच प्रतीक आहे, तर डोकं हे दिव्यतेचं प्रतीक आहे. म्हणूनच नमस्कार करताना आपण डोकं झुकवतो आणि पायांना स्पर्श करतो. अशा वेळी देवघराकडे पाय करणं म्हणजे ऊर्जेचा उलटा प्रवाह घडवणं असं असतं. आता भूमिकेचा परिणाम बघूया. भारतीय तत्त्वज्ञानात प्रत्येक कृतीचा परिणाम सत्व, रज आणि तम या 3 गुणांवर होत असतो. यापैकी सर्वात प्रथम सत्वगुण म्हणजेच शुद्धता, शांतता, ज्ञान आणि श्रद्धा. दुसरं म्हणजे रजोगुण, यामध्ये येतात इच्छा, अस्थिरता आणि क्रियाशीलता. आणि तिसरं म्हणजे तमोगुण, त्यामध्ये अज्ञान, आळस आणि उदासीनता येतात. जेव्हा आपण देवघराकडे पाय करून झोपतो तेव्हा शास्त्र सांगतं की सत्वगुण कमी होतो, कारण पाय हे तमोगुणाचे प्रतीक आहेत आणि देवघर सत्वगुणाचे प्रतीक आहेत. या दोन्ही विरोधी प्रवाहांची टक्कर झाल्यामुळे मनावर रज आणि तमाचा प्रभाव वाढतो. परिणामी भक्तिभाव, श्रद्धा, मानसिक शांती यामध्ये घट होते. आध्यात्मिक गुरूंनी नेहमीच सांगितलं आहे की भक्ती म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर प्रत्येक कृतीमधून देवतेला आदर देणे. संत तुकाराम महाराज म्हणतात, देह हा देवाचं मंदिर आहे, त्यातलं प्रत्येक हालचाल देवाची पूजा आहे. रामकृष्ण परमहंसांनी आपल्या शिष्यांना शिकवलं की देवाकडे श्रद्धेने वागणं म्हणजेच प्रत्येक क्षणी त्याची उपस्थिती मानणं. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या नकळतसुद्धा देवाशी नातं जपायला हवं. झोपताना पाय देवघराकडे करून झोपणं म्हणजेच त्या नात्याला दुर्लक्षित करणं असं असतं. काही गुरु एक सोपा नियम सांगतात, ज्यांना आपण जागेपणी पाय करून बसणार नाही त्यांच्याकडे झोपेतसुद्धा पाय करू नये. हा नियम आपोआपच देवघरावर सुद्धा लागू होतो.
पण आजच्या काळात अनेक जण म्हणतात, आमचं देवघर लहान आहे, घरामध्ये जागाच कमी आहे, म्हणूनच पाय देवघराकडे करून झोपावे लागतात. काही जण तर म्हणतात, देव हा निराकारच आहे, मग दिशा आणि पाय यांना काय महत्त्व? मित्रांनो, शेवटचा भाग ऐकण्यापहिले व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले धार्मिक सण, उत्सव, रोजचे राशी भविष्य, पूजाविधी आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीचा व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. या शंकेला उत्तर देताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते. देव म्हणजे ऊर्जा आणि श्रद्धा यांचा संगम आहे. जेव्हा आपण देवाला मान देतो तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या श्रद्धेला मान देतो. आपली आस्था जपण्यासाठीच हे नियम आहेत. म्हणूनच जर परिस्थितीमुळे एखाद्याला देवघराकडे पाय करून झोपावे लागले तर तो भक्त भावनेने मनात प्रार्थना करू शकतो की, हे देव, परिस्थितीमुळे असे घडत आहे, माझ्या श्रद्धेमध्ये अपमानाचा भाव नाही. अशा शुद्ध भावनेने दोष हा टाळता येतो. पृथ्वीभोवतीचे चुंबकीय क्षेत्र सतत मानवाच्या शरीरावर परिणाम घडवत असते. आपल्या शरीरातील रक्तप्रवाह असलेले लोह या क्षेत्राशी संपर्क साधते. म्हणूनच उत्तरेकडे डोके करून झोपल्यास रक्तप्रवाहावर विपरीत परिणाम होतो. डोके जड वाटणे, झोप न लागणे, डोकेदुखी होणे हे त्याचे दुष्परिणाम मानले गेले आहेत. याचाच एक अप्रत्यक्ष संबंध देवघराकडे पाय करून झोपणे याच्याशी जोडला जातो. देवघर बहुधा ईशान्य दिशेला असते. जर कोणी त्या दिशेला पाय करून झोपला तर ते म्हणजे चुंबकीय प्रवाह आणि ऊर्जा प्रवाहाशी संघर्ष निर्माण करणारे ठरते. परिणामी मन अशांत होते, झोप नीट लागत नाही आणि शरीराला पुरेशी विश्रांतीसुद्धा मिळत नाही. झोपताना पाय देवघराकडे करून झोपण्यामुळे प्रत्यक्षात मानसिक परिणाम अधिक होतो. माणूस लहानपणापासूनच शिकत असतो की देवघर म्हणजे सर्वात पवित्र जागा, तेथे पाय करणे म्हणजे अनादर असतो. त्यामुळेच जर एखादा भक्त देवघराकडे पाय करून झोपलाच तर त्याच्या मनात नकळत अपराधी भाव हा निर्माणच होतो. हा अपराधी भाव दीर्घकाळ मनात राहिला तर त्याचा परिणाम मानसिक अशांती, अस्वस्थता आणि आत्मग्लानी यावर होतो. मनःशास्त्रात याला गिल्ट कॉन्शियसनेस असे सुद्धा म्हटले जाते. रात्री झोपताना अशा अपराधी भावनेत माणूस गाढ झोप घेऊ शकत नाही. परिणामी स्वप्नातसुद्धा अस्वस्थता वाढते.
आपण देवाला मूर्तीमध्ये पाहतो, पण खरं तर देव हा केवळ दगडाचा तुकडा नाही, तर श्रद्धेचा, ऊर्जेचा आणि विश्वासाचा स्रोत आहे. देवघर म्हणजे घरातली सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी जागा असते. जशी विज्ञान सांगते की ऊर्जेला नेहमी योग्य दिशा दिली पाहिजे, अन्यथा ती विनाशक ठरते, तशीच श्रद्धेला सुद्धा योग्य मार्ग दिला पाहिजे. आणि म्हणूनच देवघराकडे पाय करून झोपणे म्हणजे आपल्या श्रद्धेच्या ऊर्जेला चुकीच्या दिशेने वळवणे असे असते. यातून अनादर, मानसिक अपराधीभाव आणि नकारात्मक परिणाम निर्माण होऊ शकतात. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.